मंडळीनो नमस्कार. मंडळी, मी मुकुंद पालकर, मुक्काम पोस्ट सौंदा नांबा, तालुका कळंब, जिल्हा माझा धाराशिव आहे. आपण पाहतात Arvee Goat Farm बरं का. उस्मानाबादी शेळ्याचं एकमेव माहेरघर आमचा धाराशिव जिल्हा आहे. आता आजचा व्हिडिओ बनवण्यामागचं एक कारण आहे, मी बरेच व्हिडिओ बनवलेत बरं का, पण बऱ्याच तरुणाच्या मनामध्ये एक संभ्रम तयार आहे बरं का. बऱ्याच तरुणाला वाटतंय की मला नेमकं जमल का नाही. ह्याच्यावर बरेच व्हिडिओ आहेत बरं का, पण ह्या व्हिडिओमध्ये सगळे मुद्दे मी सांगणार आहे तुम्हाला A to Z. थोडा व्हिडिओ लांब होईल, पण व्हिडिओ काळजीपूर्वक बघा आणि शेवटपर्यंत बघा. आणि जे होत करू तरुण आहेत त्यांना 100% हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून 100% बंधूंनो त्याला त्याचा फायदा होईल. आणि तुम्ही ह्या व्हिडिओमधले सगळे जर मुद्दे बारकावीनं जर तुम्ही जर लक्षात देऊन जर केलं ना, तुम्हाला मी लिहून देतो 100 आणि 100% तुम्ही ह्याच्यामध्ये फेल जाणार नाहीत असं मी छाती ठोक सांगतो बरं का. आता बघा, तुम्ही तर मला तर वाटतंय 90% तुम्ही जे मला फोन करताय ते शिकलेले बंधू आहेत बरं का. आता अडाणी सरासरी कुणी नाही. अहो पहिले धनगर करत होते ना, मग आम्हाला सांगा आत्ता शिकलेल्या माणसाला का जमणार नाही? फक्त थोडं टेक्निकली करायचे. पहिले धनगरांचं कसं होतं, धनगर बंधूचं जगले किती मेले किती, उगं सोडायचे, फिरवायचे, आणायचे आणि विकायचे. पण आत्ता ह्याला थोडं कमर्शियल रूप आपण दिलेलं आहे बरं का. हेच शेळी फिरणारी शेळी थोडी कुंडली आपण आणि त्याच्यावरच कमवून आपण थोडे पैसे कमवणार आहेत. मग थोडं आपण तर डोकं लढवावं लागेल ना. आणि याच्यामध्ये काहीसुद्धा अवघड नाही बरं का. कुणी काही जरी उगं तुम्हाला भूत दाखवत असेल, मी म्हणतो शेळी पालनामध्ये अवघड नाही बरं का, फक्त तुमची त्याच्यामध्ये दिमाग पाहिजे. आता कसं पाहिजे काय पाहिजे हे पण सगळं तुम्हाला एक मुद्देसूद सांगतो, कुठल्या कुठल्या मुद्द्यावर तुम्ही शेळी पालन करायचे बरं का. पहिला मुद्दा मी सांगतोय, पहिला मुद्दा शेडवर अजिबात खर्च करायचा नाही, अजिबात खर्च करायचा नाही. जे उपलब्ध शेड आहे, 4 पत्राचं 2 पत्राचं काय असेल ते त्याच्यामध्ये तुम्ही सुरुवात करायची बरं का. नसलं तर आपलं ताडपत्र्या फिडपत्र्या काय लावायचे, बोंद्रे फोंद्रे लावून, जेणेकरून ऊन वारा पाऊस एवढ्या गोष्टी येणार नाहीत. शेडवर खर्च करायचा हा पहिला मुद्दा क्लिअर झाला बरं का. ह्या मुद्द्यावर लक्ष द्या बरं का मी काय म्हणतोय ती. आता मुद्दा राहिला दुसरा. अरे बऱ्याच माझ्या बांधवांना थोडंफार जमीन असेल असं मी म्हणतो, नसलं तरी जमतंय बरं का. पण समजा जमीन आहे, जमीनवाल्यांचा मी सांगतो थोडं, एक अर्धा एकर जमीन तुमच्या त्याच्यामध्ये एक 2-3 चाऱ्याची लागवड करा, एक 4-5 4-5 गुंठ्यावर. मग तुम्हाला जे उपलब्ध आहे त्या चाऱ्याची लागवड करा बरं का. मग तुम्हाला तुती असेल, शेवरी असेल, सुबाबळ असेल, हातगा काय बोर काय तुम्हाला तुमच्या एरियामध्ये जे स्वस्त मिळतंय विकत घेऊन अजिबात लावू नका. हे तुम्हाला माझं प्रांजळ सांगणं, पुन्हा काय करायची ती करा बरं का. आता बरेच जण निसता चाऱ्याच्या कांड्या ऐकून लखपती झालेत बरं का. चाऱ्याच्या कांड्या मी तुम्हाला छाती टोक सांगतो, मीही चारा फुकट आणलाय आणि माझ्याकडं मारवेल ती सुपर्णी पेर आहे, तुती आहे, ज्या माझ्या धाराशिवच्या बंधूला जर पाहिजे असेल तर मी मोफत देतोय. हा पहिला मुद्दा. आता इथं मुळामध्ये काय होतंय बरं का, जे बोलतंय त्याचं काही बी विकतंय.
काय देणं घेणं नाही, कोण काय करेल ते. कांड्या विकणारे लखपती, ज्यानं लावलंय ते बोंबलं ते. आलं का लक्षामध्ये? त्याच्यामुळं मी सांगतो, जे उपलब्ध जे आहे तुमच्याकडे तो चारा लावा बरं का. हा दुसरा मुद्दा आहे. आणि त्याच्यानंतर तुमच्याकडे जे जवळपास मिळतंय, समजा सोयाबीन भुसा असेल, तूर भुसा असेल, हरभरा भुसा असेल, भुईमुग भुसा असेल, पावटा घेवडा काय भानगड तुमच्याकडे जे उपलब्ध भुसा आहे, कडबा असेल, ह्याचा भुसा स्टॉक करून ठेवा. जास्त बी करायचा नाही, मी म्हणत नाही की जास्त करा, थोडाफार करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला पावसाळ्यामध्ये उपयोगाला येईल. आणि पुन्हा अजून सांगतो, शेळीला जर तुम्ही एक बी मूठभर भुसा जर कोरडा दिला का नाही, कोरडा, 50% तुमचे रोग ह्या ठिकाणी थांबणार आहेत बरं का. कसे थांबणार आहेत, काय थांबणार आहेत ते पण नंतर सांगतो. थोडा कोरडा भुसा तुमच्याकडे जे असेल ती, पण प्युअर कोरडा असावा, त्याला भुसा बुरशी आलेला फिरशी आलेला नसावा. जे काही तुम्हाला सांगतो हे चांगलंच असावं. उगा काहीतरी शेळी जागवायची म्हणून काहीतरी कुठला तरी भुसा भिजलेला फुजलेला बुरा आलेला काय आलेला ठेवायचा नाही. हा झाला तिसरा मुद्दा. त्याच्या पुढचा मुद्दा सांगतो, पार्टनरशिपमध्ये अजिबात करायचं नाही. किती बी पार्टनर तुमचा फलाना असू द्या, बिस्ताना असू द्या, लई चांगला आहे फलाना आहे, काही सुद्धा खरं नाही. पहिली गोष्ट सांगतोय, आवर्जून सांगतो, पार्टनरशिपमध्ये मुळीच करायचं नाही. तुम्हाला जेवढं झेपतंय तेवढं सुरुवात करा. हां, पुन्हा एक गडी दोन गडी काय तुम्हाला सालगडी ठेवायची ती ठेवा, पण सुरुवात करत असताना ना पार्टनर ना पार्टनर, शक्यतो आपल्या घरचाच एखादा मेंबरमध्ये इन्क्लुडिंग करा. आणि शक्यतो शेळीचं शेड आपल्या घराजवळ केलं तर हरकत नाही, एकदम नंबर एक होते बरं का. आपल्या घराजवळच ती शेड असावं. मग तुम्हाला चारा बी जरी लांबून आणायची पाळी आली ना चारा, तरी समजा तुम्ही गाडीवर घोडीवर सुरुवात सांगायलो मी, पुन्हा तुम्हाला दुसरं नियोजन पुन्हा करायचं ती करा, पण सुरुवातीचं सांगतो जेणेकरून तुमच्या शेळ्या तुमच्या घराजवळ असाव्यात. आणि आणायचा चारा तुम्हाला गाडीला एखादा तुमच्या मोटरसायकलला गाडी घोडी बी केली ना तरी तुम्हाला 10 ते 15 शेळ्यापर्यंत तुम्ही चारा तुमच्या मोटरसायकलवर आणू शकता, असं मी सांगतो. मग पुन्हा तुम्हाला तुमच्या शेळ्या वाढल्यावर काय तुम्हाला करोडो फिरोडो कोट्यावधी रुपये खर्चायचे ते खर्चा, पण सुरुवात सांगायलो. मग हे झालं. त्याच्यानंतर त्याच्या पुढचं सांगतो, कर्ज काढून shelipalan करायचंच नाही, अजिबात करायचं नाही. कर्ज काढून बँकेचं लोन घे, फलानं लोन घे, बिस्तानं घे, सावकाराचं घे, 5 रुपयानं 4 रुपयानं शेकडेवर पैसे काढून अजिबात अजिबात shelipalan करायचं नाही. आलं का लक्षामध्ये? मुळामध्ये तुमच्याकडे 1 रुपया नसेल तर कुणाची बी अर्ध्यानं शिळी घ्या, कुणी अर्ध्यानं शिळी देतंय बरं का, ती शिळी सांभाळा आणि त्याचेच पुन्हा काय उत्पन्न होईल ते वाढवत चला. आणि पुन्हा अजून सांगतो, तुमच्यामध्ये महत्त्वाची गोष्ट सांगतो बरं का, संयम असावा, एक माणसामध्ये संयम असावा, नाहीतर काय ते उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग, उगाचच मेळ घालायचा, 10 शेळ्या घे 20 शेळ्या घे काहीतरी कुटाणा कर, ह्या झंझटीत पडायचं नाही. म्हणून तुम्हाला मी बारकावीनं सांगतोय तरुणांनो, एक लक्षात ठेवा बरं का, तुम्हाला माझ्या बोलण्याचा थोडा राग येईल बरं का, फायदा नाही झाला तर नाही, पण माझ्या बोलण्यामुळे तुमचा तोटा होणार नाही, मी असं लिहून देतो बरं का. तोटा तर अजिबात होणार नाही. म्हणून मी तुम्हाला सांगतोय, अजिबात सावकाराकून फिवकाराकून पैसे काढून shelipalan करायचं नाही. पुन्हा तुम्हाला वाटलं मला हे जमायला लागले, पुन्हा 15 रुपये शेकडीनं पैसे काढा, काही सुद्धा हरकत नाही. मी तुम्हाला 15 रुपयानं बी काढले का, 15 रुपये शेकडीनं बी जरी पैसे काढले तरी तुम्हाला परवडते. पण सुरुवात करत असताना ह्या माझ्याच ह्याच्यावर हे करा. पुन्हा त्याच्यानंतरचा पुढचा मुद्दा सांगतो. पुढचा मुद्दा काय करायचं, शेळ्या खरेदी करीत असताना जास्त करायच्या नाहीत, 5च्या आतच करायच्या, 2 आणि 5. एक का घ्यायची नाही, एक आणली तर लय बोंबलं ती, तिला जोडी असावी म्हणून 2 किंवा 5, ह्याच्या पुढं जायचं नाही. आणि तेही तुमच्या एरियामधल्या ज्या तुमच्या वातावरणामध्ये सूट होणाऱ्या शेळ्या आहेत त्याच खरेदी करायच्या. कुणी काहीतरी सांगतंय फलानी शेळी बिस्तानी शेळी ती येऊन याव करती त्याव करती, हे पुन्हा नंतरच्या गप्पा आहेत बरं का. पण तुम्ही शून्यातून ज्यावेळेस तुम्ही तयार व्हायलेलं आहेत त्यावेळेस तुमच्याच एरियामधलं जे सोनं आहे तेच तुम्हाला त्याच्यावर शिकायचं बरं का, तेच खरेदी करायचं. मग कमीत कमी 2 आणि जास्तीत जास्त 5, 10 सुद्धा नाही. त्याच्यामध्ये एखादा बोकड असली तुमच्याकडे ऐपत तर बोकड घ्या, नाही तर ॲडजस्टमेंट दुसऱ्याचा बोकड आणून हे करता येते बरं का. ही सुरुवात सांगायला तुम्हाला मी. हे करत असताना आता हे झालं, तुम्ही शेळ्या आणल्या हे केलं, पण त्याच्यातला महत्त्वाचा मुद्दा सांगतो. शेळ्या खरेदी करीत असताना मोकार शेळ्या खरेदी करू नका, एखाद्या बंदिस्त ठिकाणच्याच करा. तुम्हाला 4 करायच्यात ना 2च करा, पण बंदिस्तमधल्या करा. बंदिस्तमधल्या शेळ्यांना एक वेगळं वळण असते बरं का, तिथलंच खायचं, तिथंच हे करायचं आहे तेच खायचं. शेळी मंडळी मातीन दगड सोडून काही बी खाती, तुम्ही उपाशी पोटी टाका काही खाती शेळी, असं म्हणायचं नाही की खात नाही. आता बरेच म्हणतात आमची शेळी अमकं खात नाही डमकं खात नाही काही नाही. दादानो मला त्याची जाणीव आहे, 72च्या दुष्काळामध्ये लोकांनी झाडाचे पानं खाल्लेत, फळं तर खाल्लेत, पानं सुद्धा खाल्लेत, काही खायच्या त्या झाडाचे. हं, थोडंच पीठ टाकायचं आणि त्या पानाची भाजी करायची, त्याची भाकर करायची आणि ते खायचे. अर्धे पानामध्ये अर्ध पीठ का खाल्लंय, लोक उपाशी मरत होते. 86ला ज्यावेळेस दुष्काळ झाला, जनावरांनी खाय नव्हतं, जनावरांनी अक्षरशः तुराट्या खाल्ल्या. तिळाचं ते तिळाचे लाकडं असतात का नाही, ते काहीच खात नाही, ते खाल्लेत. हे का सांगायला तुम्हाला, उपाशी राहिले की काही बी खाते असं म्हणायचं नाही, खात नाही. आलं लक्षामध्ये? ते तुम्हाला सवयीचा भाग आहे. हं? पुन्हा त्याच्यानंतर 1.5 ते 2 वर्ष तुम्ही अजिबात शेळी पालनात काही मिळतं ही अपेक्षा करायची नाही. सुप्त काम करत राहायचं, एकदम तुमच्या लगन काम करत राहायचं. शेळ्या आणल्या, लसीकरणावर भर द्यायचा, लसीकरण असतील, त्याच्या पूर्ण रुटीनवर तुम्हाला भर द्यायचा आहे बरं का, पूर्ण रुटीन. मग तिचे तिला गाभण काळ कसा असतो, माझावर कशी येते, बोकड लागल्यानंतर किती दिवसानं शिळी येते, ती डिलिव्हरी कशी होते, पिल्लू जन्माल्यानंतर काय करायचं काय नाही, ह्याच्यावरले सुद्धा व्हिडिओ आहेत. पण हे आता लय तुम्हाला हे सांगत नाही, हे तुम्हाला तुमच्या रुटीनमध्ये कळतंय. फक्त एकच काम करायचं, तुमच्या 2 GBतला जो डाटा आहे का नाही, किमान 1 GB तरी डाटा शेळेवर बघायचा. नाही तर अजित पवार काय बोलला, नरेंद्र मोदीनं काय सांगितलं ना, आपल्यातलं कुणी कुणी कुणाला भांडणं लावली. सध्या हे चालू आहे बरं का. ह्याच्या जास्त नादी लागण्यापेक्षा आपण आपण कसं वरील हे लक्षात ठेवायचं. कुणाचं बी बघा तुम्ही शेळी पालनावरला डाटा बघा, कुणी गप्पा सांगत असेल ते ऐका, कुणी काय सांगते बघा, कारण तुम्ही हुशार, ऐकणारा हुशार असते. कोण काय सांगतं हे माइंडमध्ये स्ट्रिकमध्ये ठेवायचं आणि त्याच्यामध्ये तुम्हाला जे काय करू वाटतं ते करत राहायचं. एखादं तरी मध्ये फायद्याचं सांगेल ना. मग हे करत असताना तुम्हाला 2 वर्षे जाणार आहेत बरं का. मग 2 वर्षामध्ये तुम्ही एवढं परफेक्ट होताय बरं का, मी म्हणतो भाजून निघताय, पण तुम्हाला तुमच्या बुडाला आग लागले इतकं काम करायचं तुम्ही. कारण प्रत्येक गोष्ट वेळेवर करणं, जिथल्या तिथं करणं, काय करणं. आणि शक्यतो समजा एखाद्या माझ्या बंधूचं लग्न झालं असेल तर पत्नीला इन्व्हॉल्व घ्या, तिला अर्धं काम वाटून द्या. आपण फक्त चारा आणायचं काम करा, घरचं काम ती पत्नी करल, आई करल, कुणाची आई करल, कुणाची बहीण करल, कुणाचा लहान भाऊ करल, कुणाचे वडील करत असतील, थोडं त्याला इनमध्ये घ्या, विश्वासात घ्या. जरी त्यांनी तुम्हाला नाही म्हणले तरी तुम्ही स्वतःहून केले की ऑटोमॅटिक येतील. पण काम करत असताना मनातून काम करा. असं नाही की लावली जाऊ, ह्यानं सांगितलं शेळ्यामध्ये लय परवडते, उगा आणून बांधायच्या, काहीतरी टाकायच्या. आज मी काही जणांच्या शेळ्या बघतोय बघा, खापरावणी शेळ्या आहेत, खापरावणी व काहीतरी बांधायचं, त्याला काहीच लक्ष द्यायचं नाही. हे करायचं नाही, मनातून करायचं. आणि ह्या 2 वर्षामध्ये 1 रुपया नाही मिळाला असं करायचं. जसं एखाद्या विना अनुदानितवर फुकट करतो का नाही आपण काम, एखादा मास्तर विना अनुदानितवर फुकटच काम करतोय बघा, त्या पद्धतीत काम करायचं. कुठल्याच फळाची अपेक्षा करायची नाही. आणि कुठल्या तरी एखाद्या ग्रुपला अटॅच व्हायचं, सगळेचे विचार आपल्या रोज कलेक्ट करायचे. आपण आपलं काय चुकतंय कुठं सांगतो बरं का. आपण जे धंदा करतो त्याचं 1% बी आपल्या माइंडमध्ये आपण विचार करत नाही. ज्याचं आपल्याला काहीच कामाचं नाही, काहीच कामाचं नाही, त्याच्या आपण जास्त रस देतो. ती काय म्हणला, ह्यानं काय म्हणला, इथं कुठं बॉम्ब लावायचं, ते काय करायचं, त्याचा ग्रुप कोणता, इकडं काय करायचं, म्हणजे जे आपल्याला खरंच काही कामाचं नाही ते आपण आपल्या डोक्यात जास्त घेतो. लक्षात ठेवा बरं का. सरासरी आपण आपला 2 GB data बगडबो हे करण्यात करतो. मग ती करण्याऐवजी आपण आपल्या शेळीवर जर ते खर्च केलं ना, आपल्याला सगळं ज्ञान, 25% ज्ञान, 50% आपण त्या 2 वर्षामध्ये जातो. 50% ज्ञान आणि सगळी आपल्याला A to Z त्याची कुंडली आपल्याला कळते. आपल्याला काय करायचंय काय नाही, शेळीचं काय, पिल्लाचं काय, वजन कसं वाढणं आहे, हळूहळू. आणि एक लक्षात ठेवा बरं का, कुठल्याही धंद्याला दोन बाजू असतात, त्याच्यामध्ये 1-2 टक्क्याचा लॉस बी झाला हरकत नाही, पण तो का झाला, कशामुळं झाला, ह्याच्यामध्ये थोडी काळजी घेतली का परत ते होणार नाही, हे पण लक्षात द्यायचं. पण असं नाही म्हणायचं की लॉस, कुठल्याही धंद्यामध्ये लॉस असते. समजा तुमच्याकडे एक 50 पिले आहेत, 10 मरणार आहेत, मरू द्या ना, शेवटी आल्याला जीव कधी ना कधी मरणार आहे. कुठला बी धंदा केला तरी 5% 10% लॉस असते, असं म्हणायचं नाही हे का झालं, पण आपल्या हातून ते होऊ द्यायचं नाही आणि पुन्हा ते डबल होऊ द्यायचं नाही. आपल्या चुकीनं एखादं नुकसान होऊ नये एवढी एक काळजी घ्यायची बरं का. मग हे करत असताना तोपर्यंत तर तुम्हाला सांगू का, भुसा असला ना 50% शेळीचे रोग कमी होते, आणि तुम्ही लसीकरण आणि जंतनाशक पाजलं ना राहिलेले 50% होते. धडधाकट शेळ्या ठेवल्या तर रोगच होत नाहीत असं मी सांगतो, अजिबात होत नाहीत. चांगला सशक्त माणूस कधी आजारी पडलाय का सांगा बरं? त्याच्यात रोगप्रतिकार शक्ती असली की 100% ते हे होते, आणि त्याला तुम्ही खायलाच नाही दिलं, थोडंफार खराब झाले की 100% रोग येते, हे सुद्धा काळजी घ्यायची. मग ह्याच्यातलं सगळं ज्ञान तुम्हाला तयार होतंय आणि 2 वर्षामध्ये तुम्ही नंबर 1 असं भाजून निघताय. अजिबात तुम्हाला पुन्हा कुणाला विचारायची मला वाटतंय गरज पडणार नाही. काही माझ्या माझ्या ग्रुपला काही बंधू आहेत खरंच अप्रतिम आहेत, माझ्यापेक्षा त्यांना ॲडव्हान्स माहीत आहे बरं का. आणि पुन्हा पुन्हा एक सांगतो, विक्रीची थोडी आयडिया जाणून घ्यायची, आपल्याकडं काय विकतंय, कसं विकतंय, काय नाही, त्याची पण थोडी आयडिया करायची. आणि हे सगळं ट्रायंगल जमला ना तुम्हाला 100% shelipalan 100% तुम्हाला जमल्याशिवाय राहणार नाही. आणि तुम्ही पिकवाय शिकलात ना तोटे जाणार नाहीत, कारण इतिहास सांगतोय तुम्हाला बरं का, आतापर्यंत शेळ्यांचे बकऱ्यांचे भाव कधीच कमी झाले नाहीत, एक एक रुपयानं वर चालू आहे. सगळ्याचे भाव चढ उतार होतील, काय कुठं कमी जास्त भाव होईल सांगा येत नाही. कारण शेतीमध्ये तुम्हाला सांगतो कुठल्याच शेतीमालाचा भाव अस्थिर नाही, सगळं अस्थिर आहे. कुठल्याच अस्थिर आहे सांगा बरं? शेतीमध्ये मंडळी दोनच माणसं वर गेलेत, खात विकणारा, फवाऱ्याचे औषधं विकणारा, बाकी शेतकरी वर आलाय का सांगा? फवारणी करणारा औषधावाला जागेवर सल्ला देतोय, दुसऱ्याची कडका लागना ती मजल्यावर मजले चढवतोय, खात विकणारा मजल्यावर मजलाय, खात नेऊन टाकणारा बेबाग जिरायला मंडळी. मग त्याकरता थोडं शेतीतलं ह्याला एक मी म्हणतो जोड म्हणण्यापेक्षा मी ह्याला मुख्य व्यवसाय म्हणतोय बरं का. थोडं डोकं लढवा आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लाज सोडून द्या. कोण काय म्हणेल ह्याचं काही देणं घेणं नाही, कारण का तुम्हाला कुणी रुपया देत नाही, तुमच्यावर वेळ आली तर कुणी तुम्हाला मदत करत नाही. काय म्हणून कोण काय म्हणतंय आणि काय नाही ह्याचा काही संबंध ठेवायचा नाही. हाती चले कुत्ते भुकते, काय नाही ते काय त्याच्यामध्ये काही शुभाशुभ मानायचं नाही, असं म्हणायचं नाही आपली प्रतिष्ठा हे होईल. अजिबात तुमची प्रतिष्ठा कुठंच, कुणी किती बी असलं तरी तुमची प्रतिष्ठा वाढणार नाही. आणि लोकांनी चांगलं म्हणलं म्हणून तुमची काय वाईट म्हणलं म्हणून तुमची प्रतिष्ठा डाऊन होणार नाही. अजिबात ह्याचा आणि त्याचा काय मेळ घालीत बसू नका. तर मंडळी ह्या मुद्द्याला जर धरून जर तुम्ही shelipalan केलं ना, मला वाटत नाही तुम्ही ह्याच्यामध्ये फेल जाताल.
आणि अजून एखाद्या वेळेस तुम्हाला जर वाटलं तुमच्या मनामध्ये शंका आहे, कॉमेंटमध्ये मला सांगा, पण मला वाटत नाही तुम्ही ह्याच्यामध्ये फेल जाल. तर मंडळीनो, मला असं वाटतंय प्रत्येक तरुणानं उगाच काहीतरी बगड करत बसण्यापेक्षा हे जर तुम्हाला पटलं तर करावं आणि थोडं तरी कुठंतरी स्वाभिमानानं जगण्याचा प्रयत्न करावा. मंडळी, व्हिडिओ कसा वाटला? आवडला तर लाईक करा, वाटलं एखाद्या गरजूला शेअर करू वाटतंय शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल घंटीचं बटन ऑन करायला विसरू नका, कारण येणारा प्रत्येक व्हिडिओ बरं का तुमच्याच कामाचा आहे आणि तो अगोदर तुमच्याकडे येईल, म्हणून नोटिफिकेशन ऑन करून ठेवा. तर मंडळी, थांबतो ह्याच ठिकाणी. सर्वांना माझा जय हिंद.